कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या रजा रोखीकरण संदर्भात उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजचा दिवस आपणास शुभ जावो. आपण पाहणार आहोत रजा रोखीकरणाबाबत उच्च न्यायालयाचा निर्णय. ब्रेकिंग न्यूज पाहण्याच्या अगोदर आपण चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स आणि मित्राला शेअर करायला विसरू नका. कर्मचाऱ्याने न उपभोगलेल्या विशेषाधिकार रजेबद्दल त्याला दिली जाणारी रोख रक्कम हे त्याला दिलेलं बक्षीस नाही, तर तो कर्मचाऱ्याचा अधिकार आहे, असे निरीक्षण नोंदवत याचिकाकर्त्यांना देय असलेली रजा रोखीकरणाची रक्कम 6% व्याजासह 6 आठवड्यात देण्याचा महत्त्वपूर्ण निकाल माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. कर्मचाऱ्यांच्या रजा रोखीकरण सुनावणी अंती न्यायालयाने काय म्हटले? कर्मचाऱ्यांच्या रजा रोखीकरण लीव्ह एनकॅशमेंट सुनावणी अंती न्यायालयाने म्हटले आहे की रजा रोखीकरण हे पगारासारखे आहे, ती त्याची मालमत्ता आहे. कोणत्याही वैध वैधानिक तरतुदीशिवाय एखाद्या व्यक्तीला त्याच्या मालमत्तेपासून वंचित ठेवणे हे भारतीय राज्यघटनेच्या कलम 300Aचे उल्लंघन ठरेल. न वापरलेल्या रजेबद्दल दिली जाणारी रोख रक्कम ही बक्षीस नाही. एखाद्या कर्मचाऱ्याने त्याची न उपभोगलेली रजा जमा करण्याचा क्रेडिट पर्याय निवडला असेल तर संचित रजेचे रोखीकरण हा त्याचा हक्क बनतो, असे निरीक्षण माननीय उच्च न्यायालयाने नोंदवले आहे. कर्मचाऱ्यांची रजा रोखीकरण रक्कम व्याजासह अदा करण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश. याचिकाकर्त्याने देय असलेली रजा रोखीकरणाची रक्कम 6% व्याजासह 6 आठवड्यात अदा करण्याचे निर्देश माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे न्याय नितीन जामदार आणि न्याय MM साठे यांनी प्रतिवादी विदर्भ कोकण ग्रामीण बँकेला दिले आहेत. कर्मचाऱ्यांच्या रजा रोखीकरणाचे नेमके प्रकरण काय आहे? याचिकाकर्ते दत्ताराम आत्माराम सावंत आणि सीमा दत्ताराम सावंत यांनी प्रतिवादी बँकेत 3 दशकांच्या सेवेनंतर राजीनामा दिला होता. बँकेच्या नियमानुसार कर्मचाऱ्यांना प्रत्येक 11 दिवसाच्या कर्तव्यासाठी एक दिवस विशेषाधिकार रजेचा हक्क होता. दत्ताराम सावंत यांनी 250 दिवसाच्या विशेषाधिकार रजेचा दावा करून त्यासाठीचे 6,57,554 रुपये देण्याची विनंती केली होती, तर सीमा सावंत यांनी 210 दिवसाच्या विशेषाधिकार रजेचा दावा करून त्यासाठीच्या 4,66,830 रुपये देण्याची विनंती केली होती. त्यानुसार माननीय मुंबई उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या रजा रोखीकरणासंदर्भात महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. कर्त्याची देय असलेली रजा रोखीकरणाची रक्कम 6% व्याजासह 6 आठवड्यात देण्याचा महत्त्वपूर्ण निकाल मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे.